निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. पिस्तूल बाळगणाऱ्या सराईतांना पोलिसांनी शंकरशेठ रस्त्यावरील ढोले पाटील चौकात पकडले. सराईतांकडून दोन पिस्तुलांसह तीन कारतुसे जप्त करण्यात आली आहेत. शुभम शिंदे, सिद्धेश शिगवण अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे. बेकायदा पिस्तूल बाळगल्याप्रकरणी दोघांविरुद्ध खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शंकरशेठ रस्त्यावरील ढोले पाटील चौकात शिंदे आणि शिगवण थांबले होते. त्यांच्याकडे पिस्तूल असल्याची माहिती गस्त घालणाऱ्या पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकानं सापळा लावून दोघांना पकडले. त्यांची झडती घेण्यात आली असताना दोघांकडून देशी बनावटीचे दोन पिस्तुले, तीन कारतुसे जप्त करण्यात आली आहेत. शिंदे आणि शिगवण यांनी पिस्तूल का बाळगले तसेच त्यांना पिस्तूल कोणी दिले या दृष्टीनं तपास करण्यात येतोय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.